भारत सरकारने दूरसंचार क्षेत्रासाठी एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. देशभरात लवकरच CNAP म्हणजेच कॉलिंग नेम प्रेझेंटेशन ही नवी सेवा सुरू होणार आहे. या सेवेमुळे मोबाईलवर कॉल येताना केवळ नंबरच नव्हे, तर कॉल करणाऱ्याचं नावसुद्धा दिसणार आहे. म्हणजेच आता हा कोणाचा नंबर आहे हा प्रश्न कायमचा मिटणार आहे. ट्राय म्हणजेच टेलिकॉम रेग्युलेटरी अथॉरिटी ऑफ इंडियाने सर्व टेलिकॉम कंपन्यांना या सेवेची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले आहेत. या निर्णयामागचा उद्देश म्हणजे फोन फसवणूक, स्पॅम कॉल्स आणि अनोळखी नंबरच्या त्रासावर नियंत्रण आणणे. गेल्या काही वर्षांपासून देशात ऑनलाईन फसवणुकीच्या घटना वाढल्या आहेत. अनेक जण बँकेच्या नावाने, लॉटरीच्या बहाण्याने किंवा KYCच्या अपडेटच्या कारणावरून लोकांची वैयक्तिक माहिती घेतात. CNAP सेवा सुरू झाल्यानंतर अशा प्रकारच्या घटनांवर मोठ्या प्रमाणात आळा बसू शकतो. CNAP सेवा सुरू झाल्यावर जेव्हा कोणत्याही व्यक्तीचा कॉल येईल, तेव्हा त्या नंबरच्या मालकाचं नाव तुमच्या स्क्रीनवर दिसेल. हे नाव त्या व्यक्तीने सिम कार्ड घेताना दिलेल्या अधिकृत माहितीवर आधारित असेल. म्हणजेच ही माहिती खरी आणि विश्वसनीय असेल. सरकारच्या या उपक्रमामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. विशेषतः महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना येणाऱ्या अनोळखी कॉल्समुळे होणारा त्रास कमी होईल. बँक, कंपनी किंवा मित्रांकडून येणाऱ्या कॉल सहज ओळखता येईल. त्यामुळे सुरक्षितता आणि पारदर्शकता वाढेल. ट्रायने टेलिकॉम कंपन्यांना हे सिस्टम तांत्रिकदृष्ट्या तयार ठेवण्यास सांगितले आहे. सुरुवातीला काही अडचणी येऊ शकतात, परंतु पुढील काही महिन्यात ही सेवा सर्व नेटवर्कवर उपलब्ध होईल. CNAP लागू झाल्यानंतर मोबाईलवरील ट्रू कॉलरसारख्या ॲप्सची गरज कमी होऊ शकते, कारण ही सुविधा थेट नेटवर्क स्तरावरून उपलब्ध होईल. डिजिटल इंडिया अभियानाच्या दिशेने हा एक मोठं पाऊल मानलं जात आहे. मोबाईल वापरकर्त्यांचा विश्वास वाढवणे, फसवणूक कमी करणे आणि संवाद अधिक पारदर्शक बनवणे हेच या सेवेमागचे तीन प्रमुख उद्दिष्ट आहेत. मोबाईलवर येणाऱ्या प्रत्येक कॉलसोबत आता येईल विश्वास आणि पारदर्शकता. सरकारचा हा निर्णय खरोखरच सर्वसामान्यांसाठी एक दिलासा ठरणार आहे.